नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज महाराष्ट्रात परिवर्तन महाशक्ती नावाची चौथी आघाडी उभी राहिलेली आहे आणि या चौथी आघाडीच्या बद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी, प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू आणि संभाजीराजे तसेच वामन चटप आणि संयुक्त समिती असे मिळून 5 पक्ष एकत्र येऊन परिवर्तन महाशक्ती नावाचं एक आघाडी उभी करण्यात आलेली आहे आणि आगामी 2024च्या विधानसभेमध्ये ही परिवर्तन आघाडी आपले उमेदवार उभे करणार आहे. तसं पाहिलं तर राजू शेट्टी हे महाविकास आघाडीकडे होते आणि बच्चू कडू हे महायुतीकडे होते आणि हे आता फुटून एक स्वतंत्र आघाडी त्यांनी या ठिकाणी निर्माण केलेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये थोडी हलचल होणार याबद्दल काही शंका नाही. कारण बच्चू कडू यांच्याकडे 2 आमदार आहेत, स्वाभिमानीकडे 1 आहे आणि काही पट्ट्यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर भागामध्ये स्वाभिमानाची ताकद आहे आणि कोल्हापूर भागामध्ये छत्रपती संभाजी राजे यांची ताकद आहे आणि काही ठिकाणी वामन चटप यांचा प्रभाव आहे आणि त्यामुळं ही आघाडी परिवर्तन घडवेल असे एकूण चित्र आहे. आणि या आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर आणि जरांगे पाटलांचा समावेश करण्याचा प्रयत्न करण्यात येईल असं राजू शेट्टी यांनी सांगितलेलं आहे. असं जरी असलं तरी या चौथ्या आघाडीमुळं कोणाचं समीकरण बिघडेल हे आता आपण काही थोड्या दिवसात समजून येणार आहे. राजू शेट्टी असो, प्रहार जनशक्ती पार्टीचे आमदार बच्चू कडू असो, संभाजीराजे असो, वामन चटप असो, यांचा काही प्रभाव आहे आणि 2024च्या विधानसभेमध्ये त्रिशंकू अशी विधानसभा असणार आहे आणि 10-12 आमदार हे महाराष्ट्राचं चित्र बदलण्याची शक्यता आहे आणि आघाडी विरुद्ध युती असा सामना आणि त्यांच्या विरुद्ध वंचित त्यांचा सामना आणि ही परिवर्तन आघाडी अशा चौरंगी पंचरंगी होणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल याचा काही शक्यता नाही. प्रत्येक पक्षामध्ये बंडखोरी होईल आणि धनाढ्य बंडखोर देखील उभे राहतील. 50 ते 60 हजार मतं ज्याला मिळतील तो विजयी होईल असं एकूण चित्र आहे आणि त्यामुळे संमिश्र येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये परिवर्तन आघाडी ही गेम चेंजर ठरते का हे काय थोड्या दिवसात दिसून येणार आहे. आणि याबद्दल आपलं म्हणणं काय तो कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.